Duty parlour duty parlour duty parlour चालू आहे. आता बड्डे होणार आहे पिरीचा. ठप ठप ठप.
या असं असं दाबलं की टचकनी टोचायचं.
चला.
आतमध्ये टोचतंय की नाही.
बाळाचं बड्डेचं चांगलं झालं ते दिल्लोने.
फुगं दिसो.
झाले की आता कोण? हा?
केक काढला आपला.
केक आहे.
दीदी, तिला डोक्याला तेल लावलं.
केक आणते मावशी आहे की
जेवायला लागलं.
जेवायला लागलं. हे बघ.
ए, तिला घेऊन बस ना खाली. तोंड कसं काय काळं दीदी, काळं पडलं.
झालं. राजनंदिनीचा बड्डे आहे आज, बारावी बारा वर्षाची, बारा बारा वर्षाचा बड्डे.
ए, उभी राहतो सोडते खुर्ची काढ. मम्मी बोललेलं ऐकतच नाही माणूस. ठीक आहे, ठीक आहे.
त्याचा दीदी
गेली घरात बाबाला बघायला.
बाबाला बघायला गेलते.
हा.
आ बढती बढती ही तुझं नाही.
ए, लगे वर्षा वर्षा तू पडेल सगळं.
हे हा केक झाला ते असं लय भला असं करून खाते तिने.
तिला घेऊन बस.
केक आवडते तिला.
तिच्याच बर्थडेचा केक.
ए ये ना, ये लवकर आ. काय नो मेन
फुकायला सर मग माग.
युट्यूब मध्ये.
इकडे बघा, इकडे बघा, फोटो काढते. तिचे कपडे सोड.
तिला आरती करायला गेलाय.
तुला खाली जायचं नाही. जा बाबा जा.
आता शिकावं लागते.
करत नाही ते आता कार्यक्रम.
अरे घे, किती लावले.
हा ये नाही ना.
डॉलर लावायचं असतो.
हा
अंगठी लावायची असते अंगठी.
सुपारी पण हा काहीतरी
लावते सुपर.
सोन्याची.
लागतं, सोन्याचं काहीतरी.
आता सोनं आता नाही.
अहो पण प- हे तर लागतो ना कॉईन. कॉईन लागते.
हा.
सोन्याची. आता बघा.
तिकडे बघ.
आता आरती करायला लागली.
झालं? फिरतच नाही इकडे तिकडं.
किती जण? एक दोन तीन चार.
तांब्या बरोबर नाही.
तू एक जा.
ही एक पोरगी.
बस. नाही अजून काय नाही.
गिफ्ट दे तिला, गिफ्ट दे.
काय नाही, हो घे.
हा नाही नाही, ये दीदी.
मी देऊ का?
हा तू दे
केक दाखवू दे की.
हो पोर घे.
पहिला दे.
चला.
गिफ्ट
देताना तरी काढू द्या.
हा.
मागं साईड राहू दे.
हो हो.
Happy
To you, happy birthday to you, happy birthday Rajnandini.
birthday. Dear Rajnandini.
म्हण की.
झालं की. पहिले लहानपणी येत होतं, आता विसरून गेलं सगळं ते करायचं.
हा, शांत शांत शांत
अजून बहीण माझ्या
त्या मैत्रिणी शांत की.
शांत.
एवढं मुलांना तुमच्याकडनं अजून मग बरे.
ते बघतात आहे फक्त, काय करतात.
हा.
लॉक पडलं. ए, त्यांना
लवकर
नवीन फोन.
एका ठिकाणी बसणार. हो बस इथं.
एक आठ पटकन राहू दे तो.
हो हो, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ तिकडे. हो खूप
काढ काढ.
खा.
हो.
हा, गिफ्ट.
अरे
माहितच होतं त्याने फुटणार आहे.
अजून
आता घे घे तुला.
मला पण असते.
दे आता सगळ्यांना वाढून दे.
होय दादा, पडायला.
दीदी आणले ना. हा मस्त आहे.
आहे का?
वा.
दादा, हे आपलं मसाज
हम्म, ते काढते.
हे जरा ही घेऊया.